बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात असलेला लुखामसला येथील माजी उपसरपंच govindbarge यांच्या बाबतीत जे काही झाले त्यामुळे महाराष्ट्रभर याची खळबळ उडाली आणि एकच चर्चा सुरू झाली की कलाकेंद्रात नेमके काय चालते. या कलाकेंद्राच्या बाबतीत जे काही चालते याची सर्वांना माहिती आहे, त्यामुळे अशा प्रकारचे कलाकेंद्र बंद करा अशी मागणी जोर धरू लागली. पण या कलाकेंद्रावर असलेला राग लोक आता तमाशावर देखील व्यक्त करू लागले. त्यामुळे ज्या पद्धतीने कलाकेंद्रात घडते तसेच तमाशाच्या माध्यमातून सुद्धा घडते असे काही लोकांनी समोर आणले. मात्र कलाकेंद्र आणि तमाशा यामध्ये जमीन अस्मानचा फरक आहे. बर्गे मृत्यू प्रकरणात आम्हाला बदनाम करू नका अशी प्रतिक्रियाच तमाशा कलावंत mangalabansode यांनी व्यक्त केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील वैराग येथे poojagaikwad च्या प्रेमात अडकून विवाहित govindbarge यांनी स्वतःचं आयुष्य संपवलं. या घटनेनं सोलापूरसह बीड जिल्हाही हादरला होता. कारण बीड जिल्ह्यातील गेवराईच्या एका गावचा माजी उपसरपंच राहिलेल्या गोविंद बर्गेने poojagaikwad हिच्या नादात जीव दिला आणि आपलं कुटुंब पोरकं केलं. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत होती. तसेच poojagaikwad ला नेटिझन्स आणि गोविंद बर्गेच्या ग्रामस्थांकडून लक्ष्य करण्यात आलं. गोविंदच्या मेहुण्याने दिलेल्या तक्रारीनंतर पूजाविरुद्ध गुन्हा दाखल करत तिला अटकही करण्यात आली आहे. मात्र या घटनेमुळे राज्यात गावखेड्यात सुरू असलेल्या कलाकेंद्राचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. कलाकेंद्रात ज्या पद्धतीने सर्व खुल्लमखुल्ला चालते अशा प्रकारे येथील वेश्या व्यवसाय आणि अवैध धंद्याचा प्रकार उघडकीस आला आहे. एकाने केले आणि सर्वांना भरण्यास आले अशा प्रकारे govindbarge प्रकरणात झाले आहे. कलाकेंद्रामुळे तमाशा मंडळात देखील अशाच प्रकारे सर्व काही चालते, त्यामुळे तमाशा मंडळही बंद करा अशी प्रतिक्रिया व्यक्त होत असताना कलाकेंद्र आणि तमाशा यातील फरक सांगत तमाशा कलावंत mangalabansode यांनी सांगितले की सांस्कृतिक लोकनाट्य कलाकेंद्रात चार भिंतीमध्ये कार्यक्रम असतो, तर लोकनाट्य तमाशामध्ये 100 कलावंत असतात आणि ते त्यांची कला हजारो रसिकांसमोर सादर करतात. वयाच्या 7व्या वर्षापासून ते आजपर्यंत हजारो रसिकांसमोर मी कला सादर केली. त्यावेळी रसिकांनी देखील आम्हाला न्याय दिला, आमच्यावर प्रेम केलं, त्यामुळेच मला आणि माझ्या आईला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला असे परखड मत तमाशा कलावंत mangalabansode यांनी मांडले. सध्या सोलापूर जिल्ह्यातील वैराग येथे कला केंद्रातील नर्तिकेच्या वेडापायी गोळी झाडून घेत आत्महत्या केलेल्या govindbarge या युवकाच्या दुर्दैवी मृत्यूने सर्वत्र हळहळ होत आहे. त्यामध्ये नर्तिका असलेल्या poojagaikwad आणि कलाकेंद्रावर टीका होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर तमाशा आणि कलाकेंद्र यातील फरक mangalabansode यांनी सांगितला आहे.
कलाकेंद्र आणि तमाशा हे वेगळे आहेत. कलाकेंद्रामुळे आमचा तमाशा बदनामी करू नये, असे आवाहन देखील mangalabansode यांनी केले आहे. तमाशा आणि कलाकेंद्र यामध्ये जमीन अस्मानचा फरक आहे. तमाशामध्ये लोककला, समाजप्रबोधन हे कलाकार हजारो प्रेक्षकांसमोर दाखवत असतात. त्यामुळेच शासनासह रसिकांनी देखील लक्षात घेतलं पाहिजे. कलाकेंद्र ही वेगळी बाजू आहे आणि लोकनाट्य कला म्हणजेच तमाशा ही वेगळी बाजू आहे, असे म्हणत पारगावच्या कलाकेंद्रातील घटनेनंतर तमाशाला बदनाम केलं जात असल्याची खंत लोकनाट्य कलाकार mangalabansode यांनी व्यक्त केली. दरम्यान govindbarge आणि poojagaikwad हिचे काही व्हॉट्सॲप चॅट पोलिसांच्या हाती लागले आहे. govindbarge यांनी या चॅटमध्ये poojagaikwad हिला आत्महत्येची धमकी दिली होती, हे आता समोर आलं आहे. एवढंच नाही तर दोघेही वेगवेगळ्या लॉजवर एकत्र राहिले होते, हे सुद्धा तपासातून उघड झालं आहे. पूजाला 7 लाखांचा 1.75 गुंठ प्लॉट विकत घेऊन दिल्याचं समोर आलं होतं. पण आता poojagaikwad हिच्या बँक खात्यात govindbarge यांच्या नावाने अनेक आर्थिक व्यवहार झाले आहे. त्यामुळे पोलिसांनी poojagaikwad हिच्यासोबत काम करणाऱ्या अनेक नागरिका आणि तिच्या मैत्रिणींचा पोलिसांनी जबाब घेतला. सध्या 14 दिवसाच्या न्यायालयीन कोठडीत पूजा आहे. मात्र या एका प्रकरणामुळे कलाकेंद्र आणि तमाशा मंडळावर बदनाम होण्याची वेळ आली. तुम्हाला याविषयी काय वाटते? प्रतिक्रिया व्यक्त करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.